हा.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये असलेल्या काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातला वाद लवकरच संपेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. ते मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की, ही जागा शिवसेना ठाकरेकडे गेली आहे, त्याविषयी काँग्रेस आग्रही आहे. आम्ही सर्वजण म्हणजे महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकमेकांशी बोलत आहोत आणि भाजपाविरोधी मतांची आणि भाजपाविरोधी मतांची मते विभागणी टाळण्यासाठी सर्व प्रयत्न करत आहोत, असेही ते म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केला. ते मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की शिवसेना ठाकरे गटाकडे ही जागा गेली आहे, त्याविषयी काँग्रेस आग्रही आहे. आम्ही सर्वजण म्हणजे महाविकास आघाडीचे घटक पक्ष एकमेकांशी बोलत आहोत आणि भाजपा विरोधी मतांची मते विभागणी टाळण्यासाठी सर्व प्रयत्न करत आहोत, असेही ते म्हणाले.
नाही, कोणी हां
काँग्रेसने उमेदवार ही जागा आहे.
नसीम खान यांनी माहिती दिली. ठीक आहे, ते मैत्रीपूर्वक लढत व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे दिल्ली हायकोर्ट.
मागणी केलेली आहे.
त्यांनी दिल्ली हायकमांडला विचारलं आहे.
त्यांच्या त्यांना पक्षात मागणी करण्याचा त्यांचा त्यांच्या नेत्यांकडे अधिकार आहेच ना. त्या बाबतीत काय भाष्य करायचं?
सर, याचा फटका महाविकास आघाडीला बसणार नाही का?
अरे बाबा, त्यांनी
पण कुठं काय निर्णय कुठं झालाय?
कारण की भिवंडीच्या जागेवर दोघेही आग्रही आहात, काँग्रेस आणि राष्ट्रवादी.
आमचा प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातल्या सर्व लहान मोठ्या सर्व मान्यवरांना बरोबर घ्यायचं, पक्षांना बरोबर घ्यायचं, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
आणि
शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडी महाविकास आघाडी म्हणून असताना त्यात समाजवादी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष त्यात आहे, असे अनेक मोठे पक्ष महाराष्ट्रातले आमच्याबरोबर आहेत. आमची अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वांनीच एकीचं बळ दाखवण्याची गरज आहे. काही लोक वेगळ्या उभं राहण्याची भाषा करत असतील तर मला असं वाटतं की त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या समोरची उमेदवार मतं फुटतील आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला मदत होईल. अपेक्षा ही आहे की याचा विचार करून सगळेजण एकसंघ होण्याचा प्रयत्न करतील.
सर, सर, तुम्ही सर, तुम्ही म्हणता ते सांगलीच्या जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे. अ, सांगली जिल्ह्यातील यासोबतच महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांचा असा एक दबक्या आवाजात चर्चा आहे, सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील घटक पक्षांना ही जागा काँग्रेसला द्यायची नाही, अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आपण याकडे कसं पाहता?
घटक पक्ष जे मागणी करतायत, राष्ट्रवादी काँग्रेसने ती जागा मागणी नव्हती केली. शिवसेना आणि काँग्रेस या दोघांच्यातला तो संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्प आहे, कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही, कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजेत, शिवसेना पण आणि काँग्रेस पण. आणि त्यामुळं त्याच्यावर कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही. लोक म्हणतात की का गप्प बसलाय, गप्प बसलाय म्हणजे मी माझ्यासमोरच ज्या चर्चा होत आहेत त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणे योग्य नाही. उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केलेला आहे.
सर, तुम्ही आता तुम्ही आता म्हटले की जे वेगळे लढतील ते भाजपसाठी लढतील, तुमच्यासोबत
असं मी नाही म्हटलं, सगळ्यांनी.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे true value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अथर्व मंगल कार्यालय अँड मल्टीपर्पज हॉल, तसेच गुरुकृपा मंगल कार्यालय अँड मल्टीपर्पज हॉल. प्रशस्त हॉल, भव्य स्टेज, भोजन हॉल, पार्किंगची सोय, पॅकेज सिस्टीम. पत्ता झरे खुरसंडी रोड, पारेकरवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. रेवणगाव विटा खानापूर रोड, वेताळ गुरुफाटा, रेवणगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. शुभेच्छुक प्रोप्रायटर विलास तात्या मुळीक. भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. तीर्थक्षेत्र श्री वेताळ गुरु मंदिर, रेवणगाव, बेलवाडी, वेताळ गुरु बाल उद्यान पार्क.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांना गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बनपुरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांच्या वतीने गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Agatrao Vithoba Mane, chairman, Shahaji Kondiba Pukale, vice chairman, Anil Shamrao Yewale, secretary. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक भारत जगन्नाथ वाघमारे, माननीय सरपंच, आर पी आय तालुका अध्यक्ष आटपाडी, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो चार. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त सरपंच माननीय दीपक भैया बापूसाहेब देशमुख.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा नवीन वर्षाच्या व श्री म्हसोबा देवाच्या यात्रेच्या सर्वांना पावणे परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Haibatrao Jaywant Pawane, M A B Ed, Sangli जिल्हा परिषदेचे सन दोन हजार वीस एकवीसचा जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त, तालुका सचिव, सांगली जिल्हा स्काउट विभाग, योग शिक्षक, प्रवचनकार व समालोचक, पात्र पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद शाळा गळवेवाडी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याऐंशी झिरो सात सत्याऐंशी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Jyotirling medical and general stores, Banpuri, proprietor Dattatray Janardan Kale. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस झिरो सव्वीस आठशे शहाण्णव आणि पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. सर्व भक्तांना गुढीपाडवा व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक K T fire service, Sai Mandir Chowk, Atpadi, Bhivghat road, Atpadi S T stand road, Atpadi. Proprietor Chiranjeev Kedar Takle. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न झिरो चार झिरो चार झिरो दोन. श्री किरण टकले. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट छप्पन्न चौऱ्याण्णव एकवीस. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री म्हसोबा प्रसन्न बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा.
शुभेच्छुक महेश कृष्णा वायदंडे, शेळी, मेंढी व जनावर व्यापारी, मुक्काम पोस्ट बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. संपर्क सत्याहत्तर झिरो नव्याण्णव पंचवीस चारशे चौऱ्याण्णव. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. श्री म्हसोबा यात्रेच्या व गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नक्षत्र ट्रॅव्हल्स, प्रोप्रायटर शंकर शेठ मोरे. संपर्क सत्त्याण्णव अडुसष्ट झिरो पाच सत्त्याण्णव सत्याहत्तर. आटपाडी ते Bhayandar daily service via Kharsundi. Jayraj petroleum, Bhivghat road, Atpadi. आमच्याकडे सर्व प्रकारचे सोने व चांदीचे दागिने तयार व ऑर्डर प्रमाणे मिळण्याचे एकमेव ठिकाण पी एम ज्वेलर्स. दर्जा, शुद्धता आणि विश्वासाचा. प्रोप्रायटर नंदकुमार मरगळे शेठ. संपर्क नव्याण्णव सत्याहत्तर डबल झिरो तेवीस सहासष्ट. सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या पी एम ज्वेलर्स तर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. पत्ता दौंडे कलेक्शन शेजारी, कॉलेज रोड, आटपाडी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या सर्व ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पी एम ज्वेलर्स, दर्जा, शुद्धता व विश्वासाचा. प्रोप्रायटर नंदकुमार मरगळे शेठ. संपर्क नव्याण्णव सत्याहत्तर डबल झिरो तेवीस सहासष्ट. सिद्धनाथ पिक्चर टॉकीजच्या समोर, दौंडे कलेक्शन शेजारी, कॉलेज रोड, आटपाडी.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी व गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. श्री श्याम दुग्धालय अँड आईस फॅक्टरी, श्री सद्गुरू संत बाळूमामा मंदिर शेजारी, खरसुंडी रोड, बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर श्री श्याम दुग्धालय, proprietor Sanjay Shamrao Padalkar, general manager, Banpuri. शुभेच्छुक पडळकर उद्योग समूह, बनपुरी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कुमार सोहम हैबतराव पावणे, तालुक्याची राजधानी बनपुरीचा टिंग्या अर्थात कुमार सोहम हैबतराव पावणे. सलग तिन्ही परीक्षेत दैदिप्यमान यश संपादित. सांगली जिल्हा स्कॉलरशिप परीक्षा गुणवत्ता यादीत निवड. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश. सातारा सैनिक स्कूल परीक्षेत निवड. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना गुढीपाडव्याच्या व म्हसोबा यात्रेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री कृष्णा ॲटो गॅरेज. आमच्याकडे हिरो होंडा, बजाज, टी व्ही एस व इतर सर्व टू व्हीलरचे ॲटो पार्ट मिळतील व रिपेअर करून मिळेल. प्रोप्रायटर सागर यमगर. संपर्क सत्याऐंशी सहासष्ट ऐंशी एकोणसाठ त्र्याहत्तर, बनपुरी, तडवळे रोड, बनपुरी. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त आमच्या सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना हार्दिक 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 शुभेच्छा.
शुभेच्छुक विजय कृषी उद्योग, साई मंदिर जवळ, भिवघाट, आटपाडी रोड, आटपाडी. आमच्या शाखा आटपाडी, बनपुरी, कोळे, नाझरे. प्रोप्रायटर श्री दादासाहेब शंकर मरगळे व श्री विजय दादासाहेब मरगळे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांची औषधे व खते, बी बियाणे मिळतील.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा व बनपुरी गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवस्थान बनपुरी या जागृत देवस्थानाच्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, महिला भगिनी यांचे सहर्ष स्वागत व यात्रेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय डेप्युटी सरपंच श्री विकास श्यामराव सुकळे.